आपलं अज्ञान एकच आहे, जे जिथं नाही ते तिथं मानणं. गीतेमध्ये भगवान परमात्मा सांगतायत, अर्जुना ही जी माया निर्माण करून मी या जगतावरती टाकली ना, याच्यामध्ये लोक गुरफटून जातात. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मिता तरंती ते. आणि या मायेमध्ये अज्ञान, माया म्हणजे काय? माया या शब्दाचा अर्थ एकच आहे, मा म्हणजे नाही. संस्कृतमध्ये मा शब्दाचा अर्थ नाही, मा म्हणजे नाही आणि या म्हणजे जी, का जी नाही पण आपल्याला पीडा देते तिला म्हणतात माया. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि संसारामध्ये तीच पीडा देते, तिचंच अज्ञान आहे. जोपर्यंत मायेचा परिचय होत नाही तोपर्यंत जीवनामध्ये एकाही जीवाला सुख नाही. परिचय महत्वाचा आहे. आणि कीर्तनामध्ये मी सांगत असतो, परिचय जर नसेल तर काय फजिती होते. मराठवाड्यातून एक कुटुंब आलं आपल्या नाशिक, बरेच दिवस राहिलं राहिलं राहिलं, त्याने मोलमजुरी करून एक गुंठा जमीन घेतली आणि त्यांनी विचार केला आता घर बांधावं, म्हणून त्यांनी काय केलं, पाया खोदायला सुरुवात केली. एकादशीचा दिवस, त्यांनी विचार केला आज मोठी एकादश आहे, भजनाला जावं. गावात भजनाला गेला, पण मंदिर होतं बालाजीचं आणि भजनी होते मारवाडी. त्यांनी सांगितलं भाऊ तुला प्रवेश नाही. यांनी विचार केला, अरे तुम्ही चाल लावू लावू म्हणतात, यारे यारे लहान थोर, आणि भजनाला येऊ नका म्हणतात. बरं ठीक आहे, नका येऊ तर नका येऊ, दुसऱ्या मंडळात जातो. पण त्यांनी विचार केला, त्यांनी हुसकून लावलं तर असं करू, याही भजन मंडळाकडे नको, त्याही भजनी मंडळाकडे नको. गावाच्या बाहेर एक देवीचं मंदिर होतं, गेला तिथं भजन करू लागला. भजनाचा भजनामध्ये दंग झाला. अर्ध्या तासामध्ये देवी प्रगट झाली. बोल भक्ता काय पाहिजे मागून घे. याने विचार केला, भजन करू करू चाली म्हणू म्हणू जीवन गेलं, पण विठ्ठल काय आपल्या स्वप्नात सुद्धा आला नाही. अर्ध्या तासामध्ये ही देवी प्रगट झाली. आई तू प्रगट झाली ठीक आहे, पण तुझा परिचय सांग, तू कोण? मग तिनं आपला परिचय सांगितला, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला काय लागल ते मागून घे. माझा परिचय विचारतोस का? म्हटले हो. माझा परिचय ऐक, माझा बाप समुद्र आहेत, माझी बहीण लक्ष्मी आहेत आणि माझं नाव अवदसा. काय नाव? आणि मी तुझ्यावर प्रसन्न आहे, काय मागायचं मागून? त्यांनी एकच सांगितलं, तू जर अवदसा असेल तर घरामध्ये असलेलं अस्तित्व तुझं हलव, एवढंच दे. तथास्तु म्हटली ना, अदृश्य झाली. घरी आला, झोपला, सकाळी उठून पाया खोदायला सुरुवात केली आणि पाया खोदता खोदता त्याला काय सापडला? तुम्ही घमेले उचलायला होते का? कसं काय माहिती? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सोन्याने भरलेला धनाचा हंडा त्या पायामध्ये सापडला आणि त्याला एकच पत्र्याचं घर बांधायचं होतं, त्याने चार मजली बिल्डिंग बांधली. आणि मग जे मारवाडी, मग आता बिल्डिंग पैसा आल्यानंतर हातामध्ये सोन्याच्या अंगठ्या, गळ्यामध्ये चेन, गाडी चालाय फिरायला गाडी. आणि मग एका मारवाडीने सांगितलं, शेठ एक दिवस भजनाला या. काय म्हटला तो? अगोदर त्यांनी उचलून लावलं. तुकाराम महाराज म्हणतात, हे जी विद्वत्ता आणि मोठेपणा हा केवळ पैशामुळे. धनवंता लागे आ धनवंता लागे सर्व मान्यता आहे जगी,
धनवंता लागे आ धनवंता लागे सर्व मान्यता आहे जगी,
सर्व मान्यता आहे जगी.
पैसा जर असला तर माणसं म्हणतात काय विद्वान आहेत, काय श्रीमंत आहेत, काय मोठा माणूस आहेत. शास्त्रामध्ये श्लोक सुद्धा आहेत, यस्य वित्तम सनरखुलीना स पंडित स शक्तिमान गुणज्ञ सैव वक्ता सचदर्शनीय सर्वे गुणा कांचनम आश्रयंती. सर्व गुण कांचन म्हणजे पैशाच्या पैशावर अवलंबून राहतात. त्याने विचार केला एकेकाळी हा भजनातून उचकवणारा आज भजनाला बोलवतो म्हणून गेला तो भजनाला. भजनाला गेल्यानंतर एका मारवाड्याने विचारलं, का हो शेठ एवढे एका महिन्यामध्ये एवढी प्रगती कशी? म्हटले हा तुमचाच प्रसाद, तुम्ही भजनातून उचकवून लावलं. म्हटले मग तुम्ही काय केलं? गावाच्या बाहेर देवीचं मंदिर होतं तिथं भजनाला गेलो. म्हटले मग पुढे काय झालं? देवी प्रसन्न झाली आणि तिनं आशीर्वाद दिला. मारवाडी म्हटले उचला टाळपाखवाद, हा बालाजी इथं प्रगट होणार. उचलले टाळपाखवाद आणि कुठे गेले? गावाच्या बाहेर देवीच्या मंदिरात. आता ती देवी वाटच पाहत होती. भजन रंगात आलं मारवाड्यांचं, भजन रंगात आलं आणि देवी प्रकट झाली. बोला भक्तांनो काय पाहिजे मागून घ्या. म्हणजे यांनी विचारलं, एवढ्यांनी एक एक मागणी मागण्यापेक्षा आम्ही सर्वांनी मिळून एकच मागणी मागतो, आई जर तू प्रसन्न असेल तर तुझं वास्तव्य आमच्या घरात सदैव असू दे. काय मागितलं? मग पुढे काय झालं? घरात अवदस आल्यावर लक्ष्मी थांबते का? आणि लक्ष्मी जर घरातून निघून गेली तर अवदसा बोलवायची गरज पडत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
हो, हे का घडलं? परिचय नसल्यामुळे, परिचय न केल्यामुळे. आपण जीवनामध्ये जीवन जगतो पण देहाचं ज्ञान नाही, जीवाचं ज्ञान नाही, संसाराचं ज्ञान नाही, आणि त्या कारणामुळे आपल्याला दुःख भोगावी लागतात जगत.